यामध्ये तुम्ही ऑनलाईन प्रोसेस कशा प्रकारे करायची व डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओ. नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या मार्फत प्लास्टिक ताडपत्रीसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता व त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते असणार आहेत, यामध्ये तुम्ही ऑनलाईन प्रोसेस कशा प्रकारे करायची व डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या ज्या काही सरकारी योजना असतील किंवा इतर योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही प्लास्टिक ताडपत्रीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर गुगलवर सर्च करायचे ZP Thane. ZP Thane अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे रिझल्ट येतील. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी काही वेबसाईट असणार आहे ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी, तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचे. तर या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्हाला तर इथे जो काही ठाणे जिल्हा परिषदचा पेज आहे तो पेज, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे विभाग आहेत, कृषी विभाग असेल, महिला वर्धन विभाग असेल किंवा समाज कल्याण विभागांमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्ज करण्याचा